नमस्कार, माझे नाव शिवांश दर्शना निनाद सावंत. आज मी तुम्हा सर्वांसमोर स्वातंत्र्यवीर सावरकरांवर एक नाट्यप्रवेश सादर करणार आहे. माझ्या नाट्यप्रवेशाचे नाव आहे मी विनायक दामोदर सावरकर बोलतोय. मी विनायक दामोदर सावरकर आणि माझं हे काय चालू आहे हा प्रश्न पडलाय ना तुम्हाला? अहो, हा संवाद आहे, संभाषण आहे. ज्या वस्तूंसोबत आपल्याला आपलं आयुष्य पुढे घालवायचं आहे त्या सजीव वस्तू असो की निर्जीव, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला की सगळे सुकट होते. तर हा संवाद या जखडलेल्या अवस्थेत आणि या बलदंड अशा बेड्यांसोबत, अहो ह्या बेड्या नव्हेतच, हे तर अलंकार आहेत, अलंकार. माझ्या मातृभूमीला या गोऱ्यांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी झालेला हा साजशृंगार. या बेड्या मला म्हणतात, अरे तू एवढा शिकलेला महान क्रांतिकारक, एवढा गोरा पान कशाला रे या बलदंड इंग्रजांशी लढण्यात आपलं आयुष्य फुकट घालवतोस? मी म्हणालो, मी 8 वर्षांचा होतो आणि ग्रँटच्या वधाकरिता चाफेकर बंधूंना फाशीची शिक्षा झाली. मला भयंकर चीड आली. आमच्या घरातल्या कुलदेवतांसमोर मी गाऱ्हाणं घातलं, आई थांबव तुझं हे भयतांडव. माझ्या मातृभूमीच्या रक्षणासाठी त्या गोऱ्यांशी लढता लढता माझे प्राण जरी गेले तरी बेहत्तर, पण माझ्या मातृभूमीला या गोऱ्यांच्या गुलामगिरीपासून सुटका व्हायलाच हवी. मला 25-25 वर्षांच्या 2 काळ्या पानांच्या शिक्षा झाल्या. मी त्यातील सर्व अत्याचार सहन केले. मी त्या इंग्रज अधिकारी ब्रँडच्या डोळ्यात डोळे घालून म्हणायचो, अनाथी मी अनंत मी अवघ्य मी भला, अनाथी मी अनंत मी अवघ्य मी भला, पारी जगी जगी तो असा कवण जन्मला, असा कवण जन्मला. धन्यवाद.